नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, राज्यामध्ये सध्या पावसाचा जोर पूर्णपणे कमी झालेला आहे. चांगल्या प्रकारे सूर्यदर्शन अनेक प्रकारे होत आहे, अनेक भागांमध्ये होत आहे. पावसाने उघडीप जोरदार घेतलेली आहे, परंतु राज्यात पुन्हा पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर यामध्ये आता कोणत्या तारखेला पाऊस सुरू होणार आहे, कोणत्या भागांमध्ये पाऊस असणार आहे, संपूर्ण माहिती आपण पाहूयात. त्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती आपण नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. राज्यामध्ये मित्रांनो आज आहे 14 सप्टेंबर. 14 सप्टेंबरपासून ते पुढील 19-20 सप्टेंबरपर्यंत राज्यात पावसाचा जोर हा पूर्णपणे कमी असणार आहे. काही प्रमाणामध्ये हलक्या सरींची शक्यता फक्त काही ठराविक भागांमध्ये राहू शकते, जसा की कोकणातील भाग असेल, तसेच विदर्भातील काही परिसर असेल, या भागामध्येच फक्त हलक्या सरींची शक्यताच राहू शकते. राज्यामध्ये 20 सप्टेंबरपासून पुन्हा एकदा जोरदार पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पाऊस येणार आहे, पुन्हा हजेरी जोरदार लावणार आहे. त्यामुळे आपण हा अंदाज पण लक्षात घ्या, कारण की 20 सप्टेंबरनंतर राज्यात पुन्हा मागील जसे मोठे पाऊस झाले तसे मोठा पाऊस आणखीन एकदा राज्यात होणार आहे. आणखीन 2 ते 3 पाऊस असे मोठे होतील की ज्यामध्ये अनेक भागांमध्ये शेतकऱ्यांच्या कमेंट येत आहेत की आमच्या परिसरामध्ये पाऊस झालेला नाही. तर मित्रांनो, अशा आता ज्या तुमच्या परिसरामध्ये पाऊस झालेला नाही अशा संपूर्ण भागांमध्ये आता पुन्हा परतीचा प्रवास सुरू होणार आहे आणि त्या परतीच्या प्रवासामध्ये असा पाऊस होईल की ज्या ठिकाणी काहीच पाऊस झाला नाही अशा ठिकाणी देखील पूरस्थिती निर्माण होणार आहे. असा जोरदार पाऊस, चांगला पाऊस होणार आहे. त्यामुळे मित्रांनो हा अंदाज देखील आपण लक्षात घ्या संपूर्ण प्रकारे. आणि आपल्या भागामध्ये जिथे पाऊस झाला नाही तिथेही पाऊस चांगलाच होणार आहे. त्यामुळे मित्रांनो काळजी करण्याची काहीच त्यामध्ये हे नाही, कारण की पाऊस जोरदार पुन्हा एकदा चांगला सुरू होणार आहे.